पुढची बातमी पाहूयात. अंतरवाली सराटीमध्ये गेल्या वर्षी झालेल्या दगडफेक आणि लाठीमारामागे राजेश टोपे आणि रोहित पवार यांचं षडयंत्र होतं असा खळबळजनक गौप्यस्फोट आज छगन भुजबळांनी केलाय. त्याला उत्तर देताना मनोज जरांगेंनी भुजबळ चमत्कारी बाबा आहेत, त्यांना दंगली घडवून आणू नये असं म्हटलंय. त्यामुळे मनोज जरांगे छगन भुजबळ यांच्यातला वाद पुन्हा एकदा पेटण्याची चिन्ह आहेत. अंतरवाली सराटीमध्ये गेल्या वर्षी झालेल्या दगडफेक आणि लाठीमारामागे राजेश टोपे आणि रोहित पवार यांचं षडयंत्र होतं असा खळबळजनक गौप्यस्फोट छगन भुजबळ यांनी केला. त्यावरती मनोज जरांगेंनीही प्रतिक्रिया दिली आहे.
ज्या वेळेला सुरुवात झाली, दगडफेक झाली अंतरवाली सराटीमध्ये, त्याच्यानंतर जो लाठीमार झाला, त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे जरांगे तिथून निघून गेला होता. रात्री दोन वाजता राष्ट्रवादीचे दोन आमदार, एक स्थानिक आमदार आणि एक रोहित पवार यांची नावं पुढे आली आणि काय ना टोपे, राजेश टोपे, या दोघांनी त्याला परत आणून तिथे बसवला आणि पवार साहेबांना तिकडे नेलं. पवार साहेब गेले म्हणून उद्धव ठाकरे गेले आणि खरी माहिती जी आहे त्या दोघांना पण जे गेले तिथे नेते त्यांना कल्पना नव्हती, पवार साहेबांना पण आणि उद्धवजींना सुद्धा, की तिथे पोलिसांवर मोठ्या प्रमाणावर दगडफेक झाली. ऐंशी पोलीस आणि महिला महिला कर्मचारी पण पुरुष कर्मचारी पोलीस हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते आणि नंतर स्वतःच्या संरक्षणासाठी हा लाठीहल्ला करण्यात आला. परंतु एकूण काय झालं, ते दोन्ही नेते गेल्यामुळं आणि एकच बाजूच्या मोठ्या प्रमाणावर जनतेमुळे जन जनतेच्या पुढे आली, त्याचा फायदा जे आहे ते जरांगेंना मिळाला आणि त्याच्यामध्ये ह्या दोघांचा हात आहे असंच तिथल्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे.
त्याला लय चमत्कारिक बाबा आहे ते, चमत्कारिक बाबा लय कळत आहे, चमत्कारिक बाबा आहे. अरे बाबा, आणि बाबा दिसतोय दाढी ते सध्या बाबा लगे टिळा लाव थोडा असा एक नसतो का ते असा असं असं इकडून इकडून असं. अरे बाबा तपासण्याला आता आता लागत आहे गिरायक त्याला बरंच, आता आता गिरायक लागत त्याला लय अंतर्ज्ञानी ते, त्याला लय कळत असलं. फक्त एक ध्यानात ठेवी, दंगली घडून येऊ देऊ नको. हा, तो स्वप्न पूर्ण करू नको, गोरगरीब ओबीसी मराठी अंगावर घालू नको, ध्यानात राहू दे. म्हातारपणाला पापाचा डाग लावून घेऊ नको, ध्यानात राहू दे. बाकीचं बोल, तुला काय बोलायचं. हा, तो या डोक्यात जे म्हातारपणाला एक जी मस्ती आलेली ना ती फक्त येऊन देऊ नको. गरीबात दंगली लावू नको तू. हा, उपोषणाच्या पुढे उपोषण बसायला लावून दंगली घडून आणू नको. आमचं आणि त्यांचं कसलंच वैर नाही. हो, गोरीब गोरगरीब ओबीसीचं आमचं हे पाप मात्र तू करू नको, एवढं ध्यानात राहू दे. बाकीचं मी बघतो कोण कुठं गेलता आणि कोण कुठं होता आणि कोणी आणून बसेल आणि काय आहे. सरकार आहे फडणवीस जवळ, फडणवीस करीन चौकशी.
काय बोलतोय काय तुला नुसतं निवडून यासाठी दंगली घडून आणतो का आमच्यात? आणि कोणी काय केलं आणि काय नाही, सरकारच त्या फडणवीसकडे आहे. फडणवीस तेवढ्या बाबतीत हुशार आहे तो, हे काही सांगायची गरज नाही. ते चौकशी करीन ना, टाकणं म्हणे मध्ये म्हणा कोणा कोणाला माहित होतं त्याला.